आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात सहाशे पाच किलो गांजासह बेचाळीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल सहाशे पाच किलो गांजा जप्त केला असून त्याची किंमत बेचाळीस लाख रुपये एवढी आहे. ही कारवाई शिरपूर तालुक्यातील चिलारे गावाच्या शिवारात टिटवा गावाच्या रोडवरील शेतात करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रवींद्र गणेश पावरा, राहणार चिलारे, तालुका शिरपूर याने मोठ्या प्रमाणात आपल्या शेतात अंमली पदार्थांचा साठा केला असल्याची माहिती मिळताच त्यांनी शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांच्या सहकार्याने दोन पथक तयार करीत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकत धुळे एलसीबी व शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या मदतीने ही कारवाई करीत लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेत सदर आरोपी विरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.